चला ज्ञानू बाबा.
तोलावरच्या शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या. कुठले?
गंगापूरची.
गंगापूरचे. मागच्या वेळेस किती दिल त्या?
पंधरा नेलत्या.
पंधरा नेलत्या ना, आता किती नेल्या?
आता सात घेतल्या.
सात घेतल्या. काय भावनी?
एकोणीस हजारला.
एकोणावीस हजार रुपयांनी.
आपल्या नावावर आले होते. आपल्या गाडीची बोवणी करून जण त्यांनी आपल्या ऑनलाईन केल्या होत्या. सोनूभाऊ धनगर त्यांनी ऑनलाईन बुक केल्या होत्या शेळ्या.
हा,
ते बी व्यापारीच आहेत, पण त्यांनी पहिले सिलेक्ट करून आपल्या स्क्रीनशॉट टाकून जण त्यानंतर त्यांनी या शेळ्या इथं घेतल्या. दाता बितं चेक करून सडं बिडं फोडून जण त्यांना शेळ्या एकोणीस हजार रुपयाने आपण दिल्या त्यांना आज रो रोख रक्कमने.
तोलावरच्या शेळ्या आहे.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिले, सात शेळींचा सौदा हा झालेला आहे एकोणवीस हजार प्रमाणे. गंगापूर येथील कस्टमर आहे मित्रांनो, ते व्यापारी कस्टमर आहे ते ते इथून नेहमीच काठेवाडी शेळ्या घेऊन जातात यांच्याकड यांच्यापासून. तर अगोदर देखील त्यांनी त्यांच्याकडून शेळ्या घेतल्या होत्या. आता मित्रांनो जवळपास या सात शेळ्या एकोणवीस हजार प्रमाणे दिल्यानंतर यांच्याकडे अजून जवळपास तीस पस्तीस शेळ्या ही जी पाच मार्चच्या दिवशी जी गाडी आली होती त्याच्यामधल्या मित्रांनो या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. आता मित्रांनो ह्या शेळ्या संपूर्ण यांचा थकवा निघून गेलेला आहे, एकदम सेट झालेल्या शेळ्या. कारण की बऱ्याचदा गाडीमधनं जेव्हा शेळी उतरते तेव्हा नजरेत बसत नाही, पण तुम्ही आता बघू शकता या शेळ्या एकदम आराम खाल्लेल्या शेळ्या आहेत आणि या एकदम आता तुम्ही बघू शकता, बघा एकदम चमक करताय, सगळा थकवा यांचा निघ निघून गेलेला आहे. ज्या शेळींना जणायचं होतं जणून गेला तो दोन चार दिवसामध्ये, तर या संपूर्ण शेळ्या मित्रांनो त्यांच्याबरोबर टायमिंगवरती जणणाऱ्या शेळ्या आहेत, तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता. अजून पण मित्रांनो क्वालिटी उरलेली आहे, दहा शेळ्या दुधाच्या आहेत, बाकी उर्वरित वीस पंचवीस शेळी मित्रांनो तुम्हाला गाभणी. बघा क्वालिटी आपल्याला सोनूभाऊ धनगर हे धरून दाखवताय मित्रांनो, तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे माप वगैरे बघू शकतात मित्रांनो. मागील देखील काही दिवसा एक दोन दिवस अगोदर त्यांच्याकडे एक कस्टमर आला होता मित्रांनो अहिल्यानगरवरून, त्यांना देखील त्यांनी शेळ्या दिल्या. आता देखील मित्रांनो गंगापूरवरून एक कस्टमर आलेले, त्यांना देखील मित्रांनो त्यांनी शेळ्या दिलेल्या आहेत. मित्रांनो घरी लोकांना कस्ट शेळ्या घेणं खूप सोयीस्कर पडतं आणि खूप चांगल्या पद्धतीने मनमोकळे तुम्ही बघू शकता, आरामात शेळ्या चॉईस करतात. आता बघा ही गाडी त्यांनी आणलेली आहे. आता या गाडीमध्ये मित्रांनो त्यांच्या शेळ्या चालल्या आहेत, बघू शकता तुम्ही. चाळीसगावमध्ये पाटणादेवी रोड हा, इथं त्यांच्या शेळ्या शेतामध्ये चरत होत्या, तिथून त्यांनी आता या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला अशा शेळ्या खरेदी करायच्या असतील तर सोनूभाऊ धनगर, गणेशभाऊ बच्चे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, आता संपर्क साधा. अजून शेळ्या आहेत घ्यायला.